नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल उपवासामध्ये दुसरा पदार्थ बनवत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा डोसा. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी भगर घेतली आहे, अर्धे वाटी साबुदाणा घेतला आहे. साधारणपणे 4 ते 5 तास आपण भगर आणि साबुदाणा भिजून घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. त्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. भगर आणि साबुदाणा आपला चांगला भिजलेला आहे. बारीक करताना पाण्याचा वापर केला तरीही चालेल. मिक्सरमधून हे चांगलं बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे मिश्रण बारीक झालेलं आहे. आता आपण राहिलेले पण बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे आपलं डोस्याचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. बॅटर खूपच घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये पाणी घालून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण डोसा तयार करायला घेऊयात. डोस्यासाठी आपला पॅन पण गरम झालेला आहे. त्यावरती आता थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. तयार झालेलं बॅटर आता आपण चमच्याच्या साहाय्याने पॅनवरती स्प्रेड करून घेऊयात. आता आपण साईडने त्यावरती थोडंसं तेल सोडून घेऊयात. एका दुसऱ्या मिनिटांमध्ये आपला डोसा चांगला भाजून तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला झटपट असा आपला फराळी डोसा बनवून तयार झालेला आहे की जो हा आपण खोबऱ्याचे किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो. इथे आपण खोबरे, दही आणि हिरवी मिरचीचा वापर करून डोस्यासोबत खाण्याची चटणी तयार केलेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.